आपल्या वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघरला एवढं पाणी प्यायला चाललंय, अर्थात द्यायला पाहिजे. पूर्वी 5-5.5 TMC लागायचं, आता 20 TMC पाणी लागतंय. शेवटी ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम शेतीवर व्हायला लागलेला आहे. शेतीशिवाय तर आपल्याला पर्याय नाही. शेतीला कसा योग्य पद्धतीनं दर मिळतील. आत्ताच मोदी साहेबांनी ऊसाचे दर परत वाढवले. आत्ता मध्ये एक महिना पण झाला नसेल, FRP वाढवली. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ह्याच्यातून मी मध्ये एक विषय आणला की मुळशी धरणाची उंची वाढवायची आणि त्याच्यातनं काही पाणी साठवून ते मुळशी तालुक्याला पिण्याकरता द्यायचं. मागं भामा आसखेड हे दौंड तालुक्याला आपल्याला माहिती आहे, हवेली आणि दौंड तालुक्याकरता भामा आसखेड केलं. मित्रांनो, आज भामा आसखेडला कॅनोल झाला नाही, सगळंच्या सगळं पाणी पिंपरी चिंचवड आणि पुण्याला प्यायला द्यावं लागलं. अख्खं धरण, विचार करा. धरणाच्या साईड तर ठराविकच आहेत. मी आता हा विचार करतो की पलीकडे पडणारं पावसाचं पाणी ते कुठं कुठं असे बांध घालायचे आणि ते अलीकडे वळून आपल्या इकडं पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे आणायचं, अशा प्रकारचा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी चाललेला आहे. ह्या अशा अनेक बाबी आहेत. आणि म्हणून मित्रांनो, आम्ही गेले 30-32 वर्ष काम करतोय. काही जण ज्यांनी हा सगळा पाया रचलाय त्यांची भूमिका वेगळी आहे. आम्ही त्याच्यावर कळस चढवण्याचं काम केलेलं आहे. गेले 30-32 वर्ष मी पण गप्प बसलेलो नाहीये. मी सतत तुम्हाला सांगू इच्छितो की कामच करण्याचा प्रयत्न केला. आज इथं निवेदन देताना ज्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान राहिलेले आहे ते लवकरात लवकर मिळावं, ह्या बजेटमध्ये त्याची तरतूद केलेली आहे, ते तुम्हाला मिळेल. वेगवेगळ्या पद्धती.